पण काय हो, आपण सगळी लहान लहान झालो, आपल्याच्यात कोणतं शाणी पाहिजे का नको?
बोला. हो हो. ती वरच्याची ठोक मावशी, तिला बोलवून घ्या.
बर. ए मावशी, येलीस?
आली आली आली.
अगं तसं नाही, सरळ बोल ना.
शिर्डी लिग पाटण बोकाड झालं.
असं असं असं
हो हो, सगळ्यांची तयारी झालेली आहे.
झाली.
आज वार गरवार.
ए गुरुवार.
मी होते गरवार तू हो बाळातीन. आज वार गुरुवार, आज बाजारचा दिवस.
गुरुवार. हो.
सगळ्या मुलींची तयारी झालेली आहे.
झाली.
प्रत्येकीने माठ धुतले, काठ पुसलं का?
धुतले. म्हणजे काय?
माठाचे काठ स्वच्छ असावेत ग, माश्या बसत नाही म्हणून म्हणते मी.
अगं मावशी, माठ स्वच्छ असल्याशिवाय माल भरतीत का ग त्या?
हा, नकरा जास्त केलेला दिसतो पोरीने.
विकरा होणार कसा?
बरोबर आहे, नकरा केल्याशिवाय विक्रा होत नाही, पण जास्त नकरा करू नका, गिरायकाच्या चक्रा वाढतात ग.
हो. का ग? वाढू देत ना, माल खपतोय.
हो बरोबर आहे, पण कलियुग बेकार आहे ग. त्या कलियुगात सावधानतेने राहा.
असं
बलात्काराचे प्रकार वाढायला लागले.
असं काय?
हा, मध्यंतरी काय झालं तुला माहिती का?
काय झालं?
अगं दिल्लीमध्ये चालू इष्टीत एका मुली बलात्कार झाला.
अरे बापरे, काय झालं?
मुंबईला काय झालं? शक्तिमिल कंपाऊंड मध्ये एका पत्रकार मुलीवर बलात्कार झाला.
खरं?
तवा या कलियुगात सावधानतेने राहायचं.
असं असं
आपली सुरक्षितता आपणच बाळगली पाहिजे, है का नाही?
बरे बरे आहे. हो हो.
पर्समध्ये काय काय घेता तुमच्या पर्समध्ये?
काय नाही, लाली पावडर असत.
लाली पावडर सुनो असला अजिबात घ्यायचं नाही.
का ग?
आता इथून पुढे आपल्या पर्समध्ये काय काय ठेवायचं?
काय काय?
लाल चटणी, बुकी चटणी, चाकू सुर ठेवायचं.
हे कशाला ग?
लढायला जायचं नाही.
मग
एखादा जर नराधम आपल्यावरती जबरदस्ती करण्यासाठी आला, आपलं शील सांभाळण्यासाठी त्याच्या डोळ्यात चटणी घालायची आणि द्यायचं भोगसून.
आला. वा वा वा,
त्या टायमाला कायद्याला देखील घाबरायचं नाही.
बरे बरे
नाहीतर तुम्ही म्हणसाल आता कायदा येईल मग कायदा येईल, तवर आपलं भूमिपूजन होईल. कलियुग बेकार आहे का म्हणून म्हणते मी.
बरे बरे, आयडिया चांगली आहे तुझी.
सगळ्यांची तयारी आहे का नाही?
हा.
हा, त्याची जुनी म्हण आहे, मेळा का सुना तर कूट नाही जुना.
काय?
पोरामध्ये कोण पाहिजे? म्हातारा.
म्हातारा.
पोरीमध्ये पाहिजे म्हातारी. मी म्हातारीला लगेच हाक मारून घेते.
बरोबर आहे. घ्या घ्या बोलून.
ए मावशे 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 हाय.
काय गे, आज लई बाई नखरा केला तू.
काय झालंय? अगं माझा नवरा हौशी आहे.
हौश आहे का डपळे?
तुझ्या मनात काय बैल करून घेतले तुम्ही?
अगं तसं नाही.
बैलाचं पाक नरड्यातनं बाहेर पडलं.
अगं मावशी, नखरा केला म्हणून विचारलं मी.
अगं माझा नवरा हाऊस बोलतो, इच्छा पुरी करतो, मागल ते देतो.
असं काय?
हा.
पण मावशी काय ग, हे दोन्ही करता एकीकडेच कस काय?
काय झालंय? सगळं गाव मला विचारून जमलंय. मावशे तुझं या कसं आहे, या कुणी नेलं, या कसं आहे, या कुणी नेलं. तुम्ही आमच्या शेजारी कशाला राहता?
आम्ही कशाला चौकशी करू?
आमच्या घरात काय चाललंय तुम्हाला माहिती पडतं का नाही?
काय चाललंय?
रात्री माझी माझ्या नवऱ्याचे रात चाल भांडणं.
का?
रात चाल मला घरात न ताणतं या.
बद्दल.
अगं रातच्या 12 वाजता उठलंय, मला लुगडंच फेल म्हणून बसले या.
अगं नवीन आणला असल
नवीन कुठलं खरी लालचं काय कोणाच जावं.
म्हणजे?
आता 2 महिने झालं मी बाहेर पडली या, त्याला काय मिळालं नाही होतं, त्यामुळे रातच उठलं या आणि लुगडंच फेल म्हणून बसले या.
बर.
मी त्याला विचारलं, अरे कशाबद्दल लुगडं फेल म्हणताय?
हा.
फेल म्हणलं फेल जास्त बोलायचं नाही.
आता ग
आता नवरा म्हणल्यावर घालणे बी त्याच्या हातात, काढणे बी त्याच्या हातात.
सारीचं नाव घे.
त्याच्यावर ऐकलं पाहिजे का ना गो?
हो, ऐकलं पाहिजे.
दोन पायानं पांगडा आहे ग, तेवढ्या पुरता देताय का निवार वाढणारा कडक आहे ग.
असं असं असं. कशाला ग भांडणाला? हा हा.
पण मी त्याचं ऐकलंच नाही.
मग?
तशीच घरातलं लागली पळायला. आणि बाई कशा अचानक नाही जाऊ का नको, मी एका जाग्याला उभा राहिली आणि बोचन सरकत आलं की बाया माझ्याकडं.
बर. हा हा. आणि मग?
पहिला त्याला राग आलेला, मी नाही म्हणलेलं.
हा हा. हो.
शेजारी पाठा होता, आवला त्याला उचलला नाही. कसा वरुटा गावला कोणाच्या माझ्या छातीवर बसून कना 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 एका बाजूला चेचलं, ती दोन्हीच याकच झालं या.
आता मावशी मुलं
मुलं याला पेटाने नवरा कवाचा उडी मारून लोंबकळतो.
लई शाणी असं ती मावशी पोरी थाटमाट करून नाक्यावरती थांबले बघ नानाच्या तमाशा.
हाय सवय त्याला तसले. हा हा अरे वा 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 वा, पोरी सुद्धा आज भयंकर नखरा केलेला दिसतो.
अगं मावशी, तूच म्हणतीस की नखरा केल्याशिवाय विकरा होत नाही म्हणून.
हं खरंय बाई, गेल्या बाजार मी नखरा केला, मला उभ्यानं गिराईक लागलं.
काय घेतलं होतं?
पोरं कचाकच दाबून घ्यायला लागली.
अगं घेतलं होतंस काय?
आता मला लोकांच्या मुखात जाते म्हणून पाठीभर आंबा नेलं बाया.
हो बाई,
आणि पोरं काय दम खाते तुझी, गाबळलेला आंबा कचाकच दाबून घ्यायला लागले. हा, मला मोकळीच केली पोराने.
होय का?
हो हो हो.
बरं असू दे मावशी, पोरीसने बाल विचार.
आ चला पहिला बाय. वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. छान.
काय ग मावशी?
मला सांग, हा दूध अजून निघतंय?
माझा आज घेते दूध. ए शाने, अगं माझ्या घरच्या काय म्हशीचं?
हा गाय म्हशी कोणाचा, मालक्या का कोणाचा?
माझ्या माझा.
मग तुझं तुझंच झालं ना.
जरा पिऊन बघतीस का?
मग बाय मला चिकन लागत घ्या.
ए शाने,
तसलं काय ना म्हणण्यासायला.
नेसायला चंदरी दागिना नवऱ्याचं नावचं म्हणे मंगळसूत्र.
हा दागिना. हा आणि नवऱ्याचं नावचं मी काय पंचांत अडकवलंय.
मी काय तुला विचारलंय का?
अगं म्हणतेच की नवऱ्याचं नावचं.
अगं म्हणे मंगळसूत्र झाली तुझी.
चल नका, चला दोन.
वा वा, ओके. मला सांग, मला सांग, तुलाच विचारत्या.
काय ग? मला विचारलंस? मलाच विचारलंस?
हा, मला सांग, कुठे खावा?
खवा.
आता खावा तर कधी वर करायला, कधी बाजार गाठायचा खावा.
अगं दुधापासून तयार झालेला खवा, मोठ्या लोकांचा खाना.
तो दुधापासून झालेला खावा. आणि गरवाच्या काय डोंगरात अडकते का?
अगं वेळेवर पैसे मिळत नाही.
मला वाटलं त्या नरडात खाली जात नाही काय. बरं असू दे. नेसायला दागिना निघून खा.
नऊवारी साडी, नेकलेस.
वा वा, छान. मला सांग, जाऊ दे, एवढा महिना जाऊ दे, काय गडबड नाही.
आता सांगू? अजिबात नाही ना?
अगं आता सांग की, मग निघालाच कधी?
आता मग सांगते की मग ओरडतास कशाला?
मग आता सांग. हा हा, सांग, मला सांग.
मावशी आज मी घेते खवा.
खावा एकीने घेतलाय खावा, तुला बी खावे, तुला बी खावायची आवड आहे का रे?
श्रीखंड. ए नाही, माझा चोरून घेतलाय तिनं.
हा का, मी म्हणलं तुला आवड आहे खावायची. मग नेसायला सांग.
नेसते ना पिंजरा उडून गेला.
हा, आणि पोपट? अगं बाया, मी असताना उठला कसा ग?
काय पण बोलू नको.
तुला किती वेळा सांगितलं पिंजऱ्याचं दार उघडं ठेवू नको.
काय ते?
पिंजऱ्याचं दार उघडं ठेवून पोपट कवा बी उडून गेलाय. आता उडायला लागलाय तर मला हाक मार, मी त्याला असं घट पकडते, तिची पकड कापते, मग त्याला उडा येत नाही, जाग्यावरच उडणार.
हा का? हा हा
बर, दागिना हा काय घालता
ओढणारी तुला सांगते मी. दागिना घालते ना दागिना.
सांगा लवकर.
खुशी.
खुशी आहे, ठीक आहे. चला, अजून कोण आहे? लय लय अपमान करून घेऊ.
लता, हे काय? हे काय तुझं?
ज्याला नवऱ्यानं लांबवलं होतं त्या डबल लांबवलं होता.
ए नीट ठेवत जा.
हा, कमरत वगळलं की. माल सांग
काय ग? ए बाई, मी तुझ्या मनावर माल घेणार आहे.
लगेच तुझ्या, तू माल सांग लवकर.
नाही, तुझ्या मनावर घेणार आहे.
हा, आणि कोणी तर दाबा की रे, हा? तुझं तू सांग की काय बी घे तुझ्या मनानं.
काय घेऊ?
त्यातले दोन पोरं उचलली फुटली निबर दिसते ते, त्यांचं ते काम करते ते, तुझी तू का उभा राहा.
कशाला? नको बाया, माझा पाय फाटलाय ग बस.
माल सांग घे.
घेऊ का हलवा?
हलवा कोणी बी हलवा तेच के.
ए अगं, दुधापासून बनवलेला मोठ्या लोकांचा खाना आहे.
अगं गाऊस की नेसायला कुठं उसात आहे त्या जातीतले.
मला घेऊन चला.